Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उमेदवार आणि प्रशासन सर्वजण टेन्शनमध्ये, उत्साह अन विकास गायब.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीत पहिल्या टप्प्यात काल झालेल्या 102 मतदारसंघात निरुत्साह होता. 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत 9% मतदान देखील कमी झाले आहे. याचा धसका फक्त निवडणूक आयोगानेच घेतला नाही तर मतदारांच्या या नाराजीमुळे सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही उमेदवार टेन्शनमध्ये आले आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीमध्ये सर्वात कमी म्हणजे 52% एवढेच मतदान झाले होते. यातील 49% मते ही भाजपचे विजयी उमेदवार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांना मिळाली होती, तर पराभूत उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना 34% आणि वंचित बहुजन आघाडीचे पराभूत उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना 15% मते मिळाली होती. माढा लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत 63% मतदान झाले होते. यामध्ये 48% मतदान हे भाजपचे विजयी उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांना मिळाले आणि पराभूत उमेदवार संजय मामा शिंदे यांना 41% मते मिळाली होती. Solapur च्या या दोन्ही मतदारसंघात गेल्या टर्मला भाजपला सुमारे 48% मते मिळाली आहेत. आता पूर्ण वातावरण बदलले आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या pranitishinde आणि भाजपचे राम सातपुते या दोन्ही विद्यमान आमदारांमध्ये जोरदार फाईट सुरू आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे dhairyashil mohitepatil आणि भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यात अटीतटीचा सामना सुरू आहे. अनेकांनी या दोन्ही मतदारसंघात कोण जिंकणार याबाबत पैजा लावल्या आहेत. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात अनुक्रमे 41 आणि 42 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. आज उमेदवारी अर्जांची छाननी केली जाणार आहे. सोमवारी उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे दोन्ही मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात किती उमेदवार राहणार हे सोमवारी सायंकाळी स्पष्ट होणार आहे. आमदार pranitishinde यांच्या प्रचारासाठी आज सतेज पाटील, अमित देशमुख आणि विश्वजित कदम हे तीनही आमदार मोहोळ तालुक्यातील कामतीमध्ये दुपारी 4 वाजता घेणार जाहीर सभा. भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी अमित शहा 26 एप्रिल रोजी Solapur दौऱ्यावर. मोदींचा 30 एप्रिल रोजीचा दौरा अद्याप निश्चित नाही, भाजप नेत्यांची माहिती. अखेर उत्तम जानकर यांनी शरद पवार गटाचाच पर्याय निवडल्यामुळे भाजप नेते टेन्शनमध्ये. तर माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांना मिळाले हत्तीचे बळ.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 19 एप्रिल ते 2 मे या कालावधीत सोलापुरात ड्रोन उडवण्यास घालण्यात आली बंदी. पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांचा आदेश. Solapur लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार राम सातपुते आज मोहोळ तालुक्यातील विविध गावांना देणार भेटी.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
भाजपचे राज्य प्रवक्ते केशव उपाध्ये म्हणाले, सोलापुरातील निवडणूक ही घराणेशाही विरुद्ध एका ऊसतोड कामगाराची. नाशिक मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतल्यामुळे आता एकनाथ शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांना मिळणार उमेदवारी. खासदार संजय राऊत खासदार नवनीत राणा यांना डान्सर आणि नाची म्हणाले, तर आमदार रवी राणा म्हणाले, संजय राऊत हे राहुल गांधींच्या 10 जनपद दरबारात नाचतात. मंत्री तानाजी सावंत आणि माजी मंत्री सुरेश नवले यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर थेट भाजपवर केला हल्ला. म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाजपने चक्रव्यूहात अडकवले. 23 एप्रिल रोजी हनुमान जयंतीचा उत्सव सोलापुरात विविध हनुमान मंदिरात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा होणार. सोलापुरातील हेरिटेज लॉन्सचे मालक मनोज शहा यांची पुण्यातील जागेप्रकरणी तब्बल 7 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी चुलत बहीण मंजुषा आणि तिचा पती ईश्वर परमार यांचा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळला. वेळापूर येथील हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्तम जानकर यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. जयंत पाटील म्हणाले, धैर्यशील मोहिते पाटील खासदार तर उत्तम जानकर आमदार होणार.
पवित्र पोर्टलमधून Solapur जिल्हा परिषदेत निवड झालेल्या 248 सह राज्यभरातील 11,085 शिक्षकांची नियुक्ती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रखडली. जूनमध्ये आचारसंहिता संपल्यावर मिळणार नियुक्ती. आज मानाची कावडी करणार शिखर शिंगणापूरचा मुंगी घाट सर. माळशिरस तालुक्यातील अनेक कावडी शिखर शिंगणापूरकडे रवाना.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
अवकाळी पावसामुळे Solapur चे तापमान 3 ते 4 अंशांनी झाले कमी, मात्र उकाड्यामुळे नागरिक हैराण. अवकाळी पावसामुळे Solapur जिल्ह्यातील तब्बल 1500 हेक्टर पिकांचे झाले नुकसान. 2 दिवसात पंचनामे करून सविस्तर अहवाल जिल्हा प्रशासनाला प्राप्त होणार. Solapur आत उद्या निघणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक, तसेच महावीर जयंतीनिमित्त भगवान महावीर यांची शोभायात्रा. पुणे, शिरूर, मावळ आणि बारामतीमधील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 29 एप्रिल रोजी पुण्यातील SP कॉलेजच्या मैदानावर सभा. Maharashtra त पंतप्रधानांच्या सभांचा धडाका सुरू. आज परभणी आणि नांदेडमध्ये मोदींची सभा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
साडी किराणा म्हणजे रवी राणा, भाजपला मतदान करू नका, सुजात आंबेडकरांचा राणा दाम्पत्यावर जोरदार निशाणा.
देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, आदित्यला मुख्यमंत्रीपदासाठी ग्रूम करतो, मी दिल्लीला जातो, उद्धव ठाकरेंचा दावा. नटीला नटी नाही तर काय म्हणायचं? संजय राऊत यांचा नवनीत राणा संदर्भातील विधानाचा पुनरुच्चार. 400 पारचा संकल्प अवघड, भाजपचे नेते प्रकाश शर्मा यांचे पीएम मोदींना पत्र, व्यक्त केली जाहीर नाराजी. मी तुमच्या वाट्याला गेलो नाही, माझ्या वाट्याला जाऊ नका, जरांगे पाटलांचा पंकजा मुंडेंना इशारा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.